मित्रांनो नमस्कार, maybhumi food चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरताना तिथली जी खाद्यसंस्कृती आहे त्याविषयीची माहिती देत असतो. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील hotel जीतमध्ये आलेलो आहे आणि या हॉटेलमध्ये तुम्हाला फक्त 220 रुपयामध्ये कंदुरी मटणाचा आस्वाद घेता येईल. तुम्ही बघू शकता ही समोरची जी थाळी आहे ही kanduri mutton आहे आणि ठोंबरे पाटील हे जे पिंपळगाव या गावचे रहिवासी आहेत त्यांनी ही hotel सुरू केलेली आहे आणि या हॉटेलमध्ये तुम्हाला 220 रुपयामध्ये ही मटण थाळी खायला मिळते. यामध्ये तुम्हाला अस्सल पद्धतीचं जेवण मिळतं. यामध्ये अनलिमिटेड भाकरी आणि अनलिमिटेड रस्सा आहे. तर आपल्यासोबत आमचे सहकारी आहे. आम्ही नेहमी बाहेर फिरत असतो आणि त्या ठिकाणच्या हॉटेलची माहिती देत असतो. तर या हॉटेलमध्ये काय काय मिळतं आणि इथल्या जेवणाचा अनुभव कसा होता हे आपण आता विलास कळंबे जे आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या आणि आपल्या दर्शकांना तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी विलास कळंबे. मी छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे आणि नेहमीच मी कामानिमित्त सुट्टीच्या दिवशी बाहेर प्रवास करत असतो आणि मला फिरण्याची आवडसुद्धा आहे. मित्र हो, ज्यावेळेस मी राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर येथून जातो त्यावेळेस जीत hotel पिंपळगाव पांढरी येथे नेहमी जेवणासाठी थांबतो. याचं कारण असं आहे की इथे जे जेवण मिळते ते कंदोरी कंदोरी म्हटलं की ते एक पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं आहे. चुलीवरचं भाकरी असतात, डेगमध्ये मटण बनवले जाते आणि अगदी आपल्या खिशाला परवडल अशा रेटमध्ये आपल्याला हे जेवण मिळते फक्त 220 रुपयामध्ये. मित्र हो, या जेवणाचं एक खास वैशिष्ट्य असं आहे की इथले मसाले जे आहेत ते सर्व घरगुती आहेत आणि जे बनवणारे आहेत ते सुद्धा स्वतः मालक आहे आणि त्यांची फॅमिली आहे. त्यामुळं होते काय की जो काही पदार्थ बनवला जातो तो अतिशय मेहनतीने आणि काळजीपूर्वक बनवला जातो. विशेष म्हणजे आजचं जीवन कोरोनापासून असं झालेलं आहे की लोक हायजेनिक खाणं पसंत करू राहिले आहेत, त्यामुळं लोक स्वच्छताप्रिय झालेले आहेत. तर इथे ती पण काळजी घेतली जाते की कुठेही तुम्हाला अस्वच्छता दिसणार नाही याची काळजी जास्त प्रमाणात घेतली जाते. मित्रो, मी आज तुम्हाला खास जेवणाविषयी सांगणार आहे. तर इथे जे 220 रुपयामध्ये आपल्याला नॉनव्हेज जेवण मिळते त्याच्यामध्ये आपल्याला मटन, राईस, एक अंडा, विशेष म्हणजे सॅलड पण भेटते आणि पापड. तर विशेष तुम्हाला ज्वारीची किंवा बाजरीची किंवा पोळी हे सुद्धा आपण यामध्ये मागवू शकता आणि पोटभर अनलिमिटेड जेवण करू शकता, तेही फक्त 220 रुपयामध्ये. अन्य थाळ्यासुद्धा त्यांच्या आहेत, त्यांच्याकडे शेवगा आहे, शेवभाजी आहे, ते सुद्धा आपण इथे मागवू शकता. जर आपण व्हेजिटेरियन असाल तर हे खाऊ शकता किंवा 220 रुपयामध्ये आपल्याला kanduri mutton हे मिळते. तर एकदा अवश्य इथे जीत हॉटेलमध्ये या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
मित्रांनो, kanduri mutton हा जो शब्द आहे हा आपल्याला ग्रामीण भागामध्ये नेहमी ऐकायला मिळतो, कारण हा जो कंदुरी मटणाचा प्रकार आहे म्हणजे नवस फेडण्यासाठी केला जातो. म्हणजे कुठला तरी नवस आपण देवीला कबूल करतो किंवा कुठला तरी तिथला जो आपला हे असतो त्या भागातला जो ग्रामदैवत असतो त्या ठिकाणी एक नवस कबूल केला जातो आणि त्यासाठी बोकड जो असतो तो कापला जातो आणि त्याचा जो मटण आहे त्या मटणाचा रस्सा तयार केला जातो आणि काही गावातील जे निमंत्रित लोक असतात त्यांना याचं जेवण दिलं जातं.
आणि जे घरगुती मसाले असतात त्यामध्ये तांब्याच्या डेगीमध्ये हे मटण शिजवलं जातं आणि जो रस्सा असतो तो अतिशय अप्रतिम लागतो. म्हणजे जे पीस असतात त्याच्यापेक्षा जो रस्सा असतो तो अतिशय चवदार लागतो आणि भाकरी जर चुरून खाल्ली तर ती तिची जी चव आहे ती तुमच्या जिभेवर रेंगाळत राहते. तर शक्यतो अशी जी hotel असतात ते खूप कमी प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत, कारण याच्यामध्ये जी प्रोसेस असते कंदुरी मटणाची ती खूप मोठी असते आणि याची जर थाळीची किंमत जी आहे ती सुद्धा त्यांना परवडणारी नसते. परंतु हे ठोंबरे पाटील जे आहेत शेतकरी कुटुंबातील आहेत आणि त्यांच्या घरी शेळीपालनाचा व्यवसाय केला जातो आणि त्यांच्या शेतातले जे बोकड असतात ते इथे आणले जातात, त्यामुळे त्यांनी ही 220 रुपयामध्ये थाळी ठेवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी एकदा आस्वाद घ्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.